नमस्कार मित्रांनो, आज आहे 13 मे 2024. मित्रांनो, काल राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काल पाहायला मिळाला. आज देखील मित्रांनो राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. आज राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज विदर्भामध्ये चंद्रपूर, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये हवामान ढगाळ राहणार आहे. दुपारनंतर व मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर हलक्या स्वरूपाच्या पावसाची तुरळक ठिकाणी शक्यता देखील पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी तसेच छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो जास्त उदगीर, औसा या भागामध्ये, निलंगा या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच तुळजापूर, बार्शी, केज, कळंब, चौसाळा, बीड या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला सगळ्यात जास्त पावसाचा जोर हा पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, सांगली, कोल्हापूर, निपाणी तसेच कराड, विटा या ठिकाणी, पाटण, सातारा, वडूज या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो काल देखील पाऊस झालेला आहे. आज देखील बारामती, जेजुरी या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सासवड, पुणे व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो कोकणपट्टीमध्ये देखील आज पाऊस होणार आहे. चिपळूण, खेड, दापोली तसेच या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी नाशिक, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर पाऊस पाहायला मिळतोय. तर संपूर्ण राज्याचा एकंदरीत विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आज पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आज आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, अकोला या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे की नाही आपण कमेंटमध्ये रिप्लायमध्ये देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.